आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे 31st. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मुंबई आणि पुणे शहर कसं सज्ज झालंय, कुठे असणार आहे कडक बंदोबस्त आणि काय आहेत पोलिसांचे नियम जाणून घेऊयात. चला तर मग सुरुवातीला बघूयात मुंबईबद्दल. मुंबईत नववर्षाच्या स्वागतासाठी पोलीस पूर्णपणे अलर्ट मोडवर आहेत. शहरात 17,000हून अधिक पोलीस कर्मचारी हे तैनात करण्यात आले आहेत. यामध्ये राज्य राखीव पोलीस दल म्हणजेच SRPF आणि क्विक रिस्पॉन्स टीम म्हणजेच QRT यांचा सुद्धा समावेश आहे. ड्रोन, CCTV कॅमेऱ्यांच्या मदतीनं प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवलं जाणार आहे. तर छेडछाडीसारख्या घटना रोखण्यासाठी साध्या वेशातील पोलीसही गर्दीच्या ठिकाणी तैनात असतील. वाहतुकीबद्दल बोलायचं झाल्यास ड्रंक अँड ड्राईव्हवर यावेळी झिरो टॉलरन्स धोरण हे राबवलं जात आहे. दारू पिऊन गाडी चालवल्यास तुम्हाला 10,000 रुपयांपर्यंत दंड आणि 6 महिन्यांपर्यंतचा तुरुंगवास होऊ शकतो. दुसऱ्यांदा आढळल्यास दंड 15,000 आणि तुरुंगवास 2 वर्षापर्यंत वाढू शकतो. लायसन्स सुद्धा रद्द होऊ शकतं. Gateway of India, Marine Drive, Juhu आणि वांद्रे बँडस्टँड सारख्या लोकप्रिय ठिकाणी वाहतूक मार्गात बदल करण्यात आले आहेत. तर काही ठिकाणी पार्किंगला सुद्धा बंदी असेल. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मुंबई मेट्रोची लाईन 1 म्हणजे घाटकोपर वर्सोवा ही रात्री 2:40 म्हणजेच 2:45 वाजेपर्यंत 28 अतिरिक्त फेऱ्या चालवणार आहे. तर मेट्रो लाईन 3 म्हणजे ॲक्वा लाईन ही रात्रभर सुरू असेल. बेस्ट बसेसच्याही अतिरिक्त फेऱ्या गेटवे ऑफ इंडिया, जुहू चौपाटी सारख्या ठिकाणी उपलब्ध असतील. हॉटेल्स आणि पबमध्ये सेलिब्रेशन होणार असलं तरी BMCनं अग्निसुरक्षा, गर्दी नियंत्रण आणि आतषबाजीवर बंदीबाबत कठोर नियम हे लागू केले आहेत. आता वळूयात पुण्याकडे. पुण्यात सुद्धा नववर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहात होतं. पुणे शहर पोलिसांनी शहरात कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. शहरात तब्बल 67 चेकपोस्ट उभारण्यात आले आहेत. वॉच टॉवर, ड्रोन आणि CCTV कॅमेऱ्यांच्या मदतीनं प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली जाते. आता वाहतूक नियमांबद्दल पुण्याच्या बोलायचं झाल्यास कोरेगाव भीमा इथल्या विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यामुळे पुणे आणि नगर महामार्गावरील वाहतुकीत हे मोठे बदल करण्यात आले आहेत. कॅम्प आणि डेक्कन परिसरातील Mahatma Gandhi road, MG road, Fergusson college road आणि जंगली महाराज रोडचे काही भाग हे संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते 1 जानेवारीच्या सकाळी 5 वाजेपर्यंत नो व्हेकल झोन म्हणून हे घोषित करण्यात आले आहेत. यात गुडलक चौक ते फर्ग्युसन कॉलेज मेन गेट आणि MG रोडवरील 15 ऑगस्ट चौक ते अरोरा टॉवर या मार्गांचा समावेश आहे. इथं सुद्धा ड्रंक अँड ड्राईव्हवर कठोर कारवाई होईल याची नोंद घ्या. तर मंडळी, या नववर्षाचं स्वागत तुम्ही सुरक्षितपणे आणि जबाबदारीने कराच. कोणताही अनुचित प्रकार आढळल्यास त्वरित 100 आणि 112 या क्रमांकावर पोलिसांसोबत थेट संपर्क साधा. पण आता तुम्ही सेलिब्रेशन कुठे करणार आहात, कसं करणार आहात, कमेंट नक्की करा. Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.